श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोतेहो, जागतिक योग दिवस दरवर्षी 21 जून रोजी जगभरात साजरा केला जातो. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत जागतिक योग दिवस साजरा करण्याचं सर्व राष्ट्रांना आवाहन केलं होतं आणि 21 जून 2015 रोजी पहिला जागतिक योग दिवस जगभरात उत्साहात साजरा करण्यात आला. तेव्हापासून सलग 10 वर्ष साऱ्या जगात योग दिवस साजरा केला जातोय. येत्या 21 जून रोजी 11वा योग दिन साजरा केला जातोय. या दिवसाचं औचित्य साधून या दिवशी MAHARASHTRAत सर्वजण भक्तियोग साजरा करणार आहेत. आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण योग दिन आणि भक्ती योग दिन याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, योग हा केवळ शारीरिक व्यायाम नसून तो शरीर, मन आणि आत्मा यांना एकत्र आणणारी एक प्राचीन भारतीय पद्धत आहे, परंपरा आहे, शास्त्र आहे. योगाचे असलेले अनेक फायदे आणि योगाचं आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी असलेलं महत्त्व याविषयी जागरूकता वाढवणं हा योग दिवसाचा मुख्य उद्देश आहे. श्रोतेहो, योग म्हणजे नेमकं काय, त्याचं महत्त्व काय, याविषयी अधिक जाणून घेऊया पुण्यातील प्रसिद्ध योग प्रशिक्षक डॉक्टर मनाली देव घारपुरे यांच्याकडून.
योग हा भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाची सुरुवात ही 21 जून 2015 पासून झाली. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पुढाकाराने झाली. सप्टेंबर 2014च्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीत हा ठराव मांडून पुढे त्याला मान्यता मिळाली. उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस म्हणून 21 जून ही तारीख निवडली गेली. संपूर्ण जगभर आपले योगशास्त्र पोचले पाहिजे या हेतूनेच याची सुरुवात झाली. 21 जून रोजी सर्व लोक एकत्र येऊन शाळा, महाविद्यालये, ऑफिस, उद्यान येथे योगाभ्यास करून योग दिन साजरा करतात. यामुळे घराघरात योगशास्त्र पोचू लागले आहे. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण योगाभ्यास व योगासराव करू लागलेत. त्यामुळे प्रत्येकालाच शारीरिक, मानसिक फायदे मिळू लागलेत. योगा से ही होगा या उक्तीप्रमाणेच नियमित योगाभ्यास केल्याने आपल्याला भरपूर लाभ होतो. आपण दिवसभर ताजेतवाने राहतो. शारीरिक व्याधी जसे की मधुमेह, दमा, थायरॉइड, पचनाच्या तक्रारी, रक्तदाब, कंबरदुखी, पाठदुखी, सर्दी अशा अनेक प्रकारच्या व्याधी कमी होण्यास मदत होते. स्थूलता कमी होते. लहान मुलांना एकाग्रता, आत्मविश्वास, उंची वाढण्यास मदत होते. चिडचिड कमी होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात कामाच्या स्वरूपामुळे येणारे दडपण, मानसिक त्रास कमी करण्यासाठी योगाभ्यासाची खूप मदत होते. पण त्यासाठी प्रत्येकाने 40 ते 45 मिनिटे तरी योगाभ्यास केला पाहिजे. बरेच जण व्यायामासाठी वेळच काढत नाहीत. त्यांनी दिवसभरात 2-3 टप्प्यांमध्ये तरी वेळ काढून स्वतःवर लक्ष देऊन प्राणायाम, ध्यान, योगासने केलीच पाहिजेत. सकाळी रिकाम्या पोटी व्यायाम किंवा योगासनं करणे हे उत्तम आहे, पण तुम्हाला जर तो वेळ देताच येत नसेल तर पहाटे प्राणायामचा सराव, संध्याकाळी योगासने व झोपताना ध्यानधारणा करावी. त्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहते. रोज सूक्ष्म व्यायाम प्रकार म्हणजेच वॉर्मअप, सूर्यनमस्कार, आसने, प्राणायाम व ध्यान, ओंकार साधना असा क्रम ठेवला तरी चालेल. प्रत्येकाने आपल्या प्रकृती तसेच कामाचे स्वरूप ह्याला अनुसरूनच योगासने व प्राणायाम करणे आवश्यक आहे. ध्यानधारणा मात्र रोजच करावी. प्रत्येक आसन हे सावकाश करावे. जेवढा वेळ जमेल तेवढाच वेळ आसनात स्थिर राहावे. शरीराच्या ज्या भागावर ताण किंवा दाब येत असेल तिथे लक्ष द्यावे व श्वसन संथ सुरू ठेवावे. त्यानंतर आसन सावकाश सोडावे. शक्यतो योगगुरू किंवा योग शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखालीच निदान सुरुवातीला तरी सराव करावा. कुठलीही दुखापत होणार नाही याची काळजी घ्यावी. आजकाल योगाचे बरेच आधुनिक प्रकार प्रचलित आहेत, ते सुद्धा शिकण्यास हरकत नाही. जसे की hammock yoga, aerial yoga, power yoga, artistic rhythmic yoga, acrobatics yoga, face yoga, rope yoga, chair yoga असे बरेच प्रकार आहेत. परंतु हे शिकताना योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. योग हे शास्त्र प्रचंड व्यापक आहे. थोडक्यात सांगायचे तर नियमित योगाभ्यास हा शारीरिक व मानसिक स्वास्थ्याची गुरुकिल्लीच आहे असे म्हणता येईल. Live, love, yoga.
श्रोतेहो, यंदा MAHARASHTRA राज्यात 21 जूनच्या 11व्या योगदिनी भक्ती योग दिन साजरा केला जाणार आहे. योगायोगानं या योगदिनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या तसंच संत परंपरेतील अन्य संतांच्या पालख्या पुण्यामध्ये विसावलेल्या असणार आहेत. आणि म्हणूनच MAHARASHTRA राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कल्पनेतून राज्याचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे महानगरपालिका आणि देहू आळंदी देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं भक्ती योगाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या भक्तियोग कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. पुण्यात दिंडीचा मुक्काम असलेल्या ठिकाणी संबंधित महाविद्यालयात आपले विद्यार्थी आणि शिक्षकांच्या माध्यमातून योग दिन भक्तियोग किंवा भक्तियोग दिन नावानं साजरा करणार आहेत. भक्तियोग दिनाचा मुख्य कार्यक्रम MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार असून त्या ठिकाणाहून योग प्रशिक्षक आणि अनेक मान्यवर योगाचं प्रात्यक्षिक ऑनलाईन पद्धतीनं करणार आहेत. याच्या आधारे दिंडी निवासस्थानाच्या ठिकाणी वारकऱ्यांकडून योग करून घेतला जाणार आहे. पुण्यामध्ये जवळपास 7 लाख वारकरी, 200 पेक्षा जास्त महाविद्यालयं आणि त्यातले विद्यार्थी या भक्तियोगामध्ये सहभागी होणार आहेत. याबाबत राज्याच्या उच्च शिक्षण विभागाचे पुणे विभागीय सहसंचालक डॉक्टर अशोक उबाळे यांनी सांगितलं.
21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त पुण्यामध्ये सर्व वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी योग दिन साजरा केला जात आहे. उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून हा योग दिन साजरा होत असून या विभागातील पुणे शहरातील सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असं मी आवाहन करतो.
या अभिनव उपक्रमाबद्दल राष्ट्रीय सेवा योजनेचे MAHARASHTRA राज्याचे सल्लागार राजेश पांडे यांनी माहिती दिली.
येत्या 21 तारखेला आंतरराष्ट्रीय योगा दिवस. आपण सर्वजण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. दिनांक 21ला देहूवर निघणारी तुकाराम महाराजांची पालखी आणि आळंदीवर निघणारी माऊलींची पालखी ही पुण्यात मुक्कामी 20 तारखेला येते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे महानगरपालिका, MAHARASHTRA शासनाचं उच्च व तंत्रशिक्षण विभाग, NSS आणि दोन्ही संस्थान देहू आणि आळंदी संस्थान या सगळ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून 21 तारखेला नरेंद्र मोदींनी आवाहन केलेला आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा कार्यक्रम आपण घेतो आहोत. सर्व वारकरी योग करणार आहेत. सर्व वारकरी एका अर्थाने भक्ती योग करणार आहेत. 21 तारखेला सकाळी बरोबर 7:30 वाजता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा भक्ती योगाचा कार्यक्रम होणार आहे. जिथे जिथे वारकरी निवासाला आहे त्या त्या ठिकाणी योग होणार आहे. जवळजवळ 1200 ठिकाणी पुणे शहरामध्ये 5000 महाविद्यालयातले वेगवेगळे स्वयंसेवक NSSचे आणि कार्यकर्ते यांच्या माध्यमातून 1000 प्राध्यापकांच्या प्रयत्नातून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पुढाकारातून हा उपक्रम होतोय. या उपक्रमामध्ये आपणही सहभागी व्हा. वारकऱ्यांबरोबर पुणेकर नागरिक म्हणून आपण प्रत्येकाने याच्यात सहभाग नोंदवा. मी तर म्हणेल पुण्यातल्या प्रत्येक धार्मिक सामाजिक संस्थानामध्ये ह्या भक्तियोगाचा कार्यक्रम आपण करूया आणि भक्तियोगातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्या योगाचा विषय आपण पोहोचूया. वारकऱ्यांमध्ये भक्तियोगातून आपण हा एक संदेश देण्याचा प्रयत्न करूया, तो आपण करावा असं एक आव्हान या निमित्ताने करतो.
श्रोतेहो, भक्तियोग दिनानिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी वारकऱ्यांना योग दिनामध्ये सहभागी करून घेण्याचं आवाहन केलं.
पुणे तेथे काय उणे असं म्हटलं जातं, त्यामुळे पुणेकरांच्या मनामधल्या काही अभिनव कल्पनांना मूर्त रूप देण्याचं काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, MAHARASHTRA शासन, पुणे महानगरपालिका, देहू आणि आळंदी येथील संस्थान आणि समस्त पुणेकरांच्या एकत्रित प्रयत्नातून आपण पुण्यात येणाऱ्या वारकऱ्यांसाठी जागतिक योग दिनानिमित्त आपण एकत्रितपणे योगाचा योगायोग घडवून आणलेला आहे. 21 तारखेला सकाळी 7:30 ते 8:30 या वेळात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पुण्याचे खासदार, आमदार सर्वजण आणि पुण्यातले मान्यवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इंडोर हॉलमधून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. आणि वारकरी जिथे जिथे मुक्काम करतायत त्या प्रत्येक ठिकाणी आमचे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, आमचे प्राध्यापक आणि इतर आमच्या महाविद्यालयांचे विद्यार्थी हे सर्वजण एकत्रितपणे या योगाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. प्रत्येक आलेल्या वारकऱ्यापर्यंत हा योगाचा उपक्रम पोचावा यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मला सर्वांना असं आवाहन आहे, पुण्यात येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगाच्या उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं आणि त्यासाठी आपण आपल्या नजीकच्या जिथे जिथे वारकरी उपस्थित आहेत ते महाविद्यालयामार्फत आपण तिथे प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या उपक्रमात आपण सर्वात जास्त संख्येने सहभागी व्हावं. हा आपला सर्वांचा, हा पुणेकरांचा उपक्रम आहे.
श्रोतेहो, सांगली जिल्ह्यातही भक्तियोग उपक्रमाद्वारे विश्वविक्रम केला जाणार आहे. यामध्ये 5 लाखांहून अधिक विद्यार्थी, ग्रामस्थ तसंच जिल्हा परिषद कर्मचारी सहभागी होणार आहेत. सांगली जिल्ह्यात जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे.
21 जून 2025 या वर्षी देखील आपण 11वा जागतिक योग दिन साजरा करत आहोत आणि दरवर्षी केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निर्देशान्वये एक प्रोटोकॉल पद्धतीने केलाच जातो. तर यावर्षी जागतिक योग दिनाचं काहीतरी वेगळं स्वरूप असावं आणि सांगली जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक पद्धतीने तो साजरा केला जावा यासाठी एक नवीन संकल्पना म्हणजे भक्तियोग सादरीकरण आपण पुढे आणलेलं आहे. यामध्ये जिल्हा परिषद सांगली, विश्व योग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन करत आहोत. यामध्ये आपण सामूहिक पद्धतीने सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळीस एकाच पद्धतीने योग सादरीकरण होईल अशा पद्धतीने आपण रचना केलेली आहे. 21 जून 2025 रोजी सकाळी 8 ते 8:40 या काळामध्ये सर्व केंद्रांवरती एकाच पद्धतीने भक्तियोगचं सादरीकरण होईल. यामध्ये भक्तियोग ही वेगळी कन्सेप्ट आहे, कारण आपण हा रिदमिक योगा आहे आणि आपलं जे MAHARASHTRA चं आराध्य दैवत आहे श्री विठ्ठल, पंढरपूरचे श्री विठ्ठल, तर त्यांचं आपण वारीमधला जो नाद ऐकतो, जो भजनी टीका आहे ज्याला वारकरी ताल असंही म्हणतात, तर ह्या वारकरी तालावर आपण योगाचे सादरीकरण करणार आहोत. त्यासाठी आपण जे जिल्ह्यामधला जो सर्व योग प्रशिक्षकांचा पूल आहे त्यांचा वापर करणार आहोत, त्यांचं प्रशिक्षण आपण सुरू करणार आहोत. केंद्र ही आपली मुख्यतः शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मोठ्या गावांमध्ये किंवा नगरांमध्ये जी ग्राउंड्स आहेत ते आपले मुख्य केंद्र असतील आणि तिथे आपण केंद्र संचालक आणि प्रशिक्षक देणार आहोत. हे सर्व केल्यानंतर त्या दिवशी वेबिनारवरती जॉईन झाल्यानंतर आणि आपण जे काही फोटोज व्हिडिओज घेणार आहोत त्यानुसार आपण एक वर्ल्ड रेकॉर्डला जाणार आहोत.
आणि योगाचा प्रचार प्रसार करणे हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण आजकाल आपल्याला माहिती आहे की आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य फार बिघडत चाललेलं आहे, त्याच्यातून सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे. त्यामुळे जर आपण योगाची जीवनशैली अडॉप्ट केली, किमान आपली कमीत कमी जी आवश्यक आहे शरीराला तेवढी आसनं आणि प्राणायाम जर केलं तर आपण एक चांगलं व्यक्तिमत्व घडवू शकतो, चांगला समाज घडवू शकतो. हा एकंदर शेवटचा आपला त्यातला मेसेज आहे आणि आपला एक आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा देखील आपण जपणार आहोत. आणि असा प्रयोग कधीही कुठेही झालेला नाही, एकाच वेळेस एक जिल्हा एका सांस्कृतिक तालावरती काहीतरी परफॉर्म करतोय, तर हे एक ऐतिहासिक क्षण असेल सांगलीसाठी. यासाठी मी सर्व प्रकार आपले नागरिक असेल सांगली जिल्ह्यातील आणि सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील विशेषतः आणि आपल्या सर्व शासकीय खाजगी संस्था असेल, या सर्वांना मी आवाहन करते की तुम्ही सक्रिय पद्धतीने यासाठी सहभागी व्हा.
श्रोतेहो, चला तर मग आपणही या योग दिनामध्ये, या भक्तियोग दिनामध्ये सहभागी होऊया आणि आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आणि स्वास्थ्यासाठी सज्ज होऊया. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन अमिता बडे.